माझ्या दिराकडे अचानक कुठून तरी खूप जास्त पैसा आला. आम्ही गरीब घरातले होतो, त्यामुळे अचानक एवढा जास्त पैसा येणं माझ्या विचारांच्या बाहेरचं होतं. मी विधवा होते. काही महिन्यांपूर्वीच माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाला होता. मला पण मागे पुढे कुणीच नव्हतं, फक्त एक 7 वर्षाचा मुलगा होता. माझं लग्न कमी वयात झालं होतं आणि आत्ता माझं वय 28 वर्ष आहे. नवऱ्याच्या निधनानंतर मला आता फक्त माझ्या दिराचाच आसरा होता. माझ्या माहेरी माझी आई होती, जी माझ्या लग्नाच्या एका वर्षाने देवाघरी गेली. बाकी कुठल्याच नातेवाईकाकडून मला अपेक्षा पण नव्हती. त्यामुळे मग दिरासोबत राहायचं ठरवलं. आमच्या नात्यातली काही जण येऊन मला सांगू लागले की दीर तुझ्यासाठी परपुरुष आहे आणि दिरासोबत एका छताखाली राहणं योग्य नाही. मग मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, मग मला तुमच्या घरी राहायला न्या. तेव्हा मात्र त्यांची तोंडं गप्प झाली. आजकालच्या जगात कुणी कुणाचं काही करत नाही, कुणी दुसऱ्याचं ओझं उचलत नाही. पण माझ्या दिराने मला वचन दिलं होतं की मी तुमचा आणि तुमच्या मुलाचा सांभाळ करीन. सगळ्यांनी आम्हाला खूप त्रास दिला, कारण आम्ही एकाच छताखाली एकत्र राहत होतो. पण कोणी आमची जरा देखील मदत केली नाही. मग मला कळून चुकलं की लोकांना फक्त बोलायला येतं, बाकी काही नाही. खरंच त्यांना माझी काळजी असती तर त्यांनी मला त्यांच्याकडे आसरा दिला असता. पण लोकांना त्याच्याशी काही देणं घेणं नव्हतं. त्यांना फक्त मला त्रास द्यायचा होता. एकदा मी माझ्या दिराला सांगितलं की आपण दुसरीकडे राहायला जाऊया. पण त्याने सांगितलं की दुसरीकडचं वातावरण चांगलं नाही आणि तिथली माणसं पण चांगली नाहीत. मी असं ऐकलं आहे की तिथली माणसं बायकांचा वापर चुकीच्या कामासाठी करतात आणि तुम्ही माझ्या भावाच्या पत्नी आहात, त्यामुळे तुमची जबाबदारी माझी आहे. माझा भाचा माझ्या भावाचा एकुलती एक निशाणी आहे आणि त्याचा सांभाळ करायला मी समर्थ आहे. त्याचं ते बोलणं ऐकून मला खूप बरं वाटलं, पण समाजाची भीती पण वाटत होती. मग माझ्या दिराने सांगितलं की आपण ही जागा सोडून दुसरीकडे कुठेतरी राहायला जाऊ. त्याचा हा निर्णय ऐकून मला आनंद झाला. मग आम्ही ते शहर सोडून दुसरीकडे निघून आलो. आता आम्हाला तिथे कोणी ओळखत पण नव्हतं आणि आम्ही जास्त कुणाशी बोलत पण नव्हतो, कारण मग पुन्हा आमच्या नात्यावर अनेक प्रश्न उपस्थित झाले असते. कधीकधी शेजारच्या बायका माझ्याकडे येत, तेव्हा त्या मला माझ्या दिराबद्दल प्रश्न विचारत. तेव्हा मी त्यांना सांगायचे की तो माझा लहान भाऊ आहे. मग त्यानंतर हळूहळू सगळीकडे हेच पसरलं की मी माझ्या भावासोबत राहते. त्यामुळे मग आम्हाला तिथे राहताना कसलीच अडचण नाही आली. माझ्याकडे माझ्या लग्नातले काही दागिने होते, ते विकूनच आम्ही इथे आलो होतो. माझ्या दिराने इथे आल्यावर धंदा चालू केला आणि तो धंदा काही दिवसातच छान चालायला लागला. घरात बराच पैसा येऊ लागला.
मी बऱ्याच वेळा त्याला धंद्याबद्दल विचारायचे, पण प्रत्येक वेळी त्यानं त्याचं उत्तर देणं टाळलं. मग मी जास्त काही विचारायचं सोडून दिलं. माझ्यासाठी तर हेच महत्त्वाचं होतं की घरात पैसा तर येतोय. माझा दीर एक चांगला माणूस होता आणि तो कधी चुकीचं वागेल असं मला कधीच वाटलं नाही. त्यामुळे मग मी जास्त त्या भानगडीत पडलेच नाही. त्याच्याकडे भरपूर पैसे आले आणि मग आम्ही तो एरिया सोडून एका चांगल्या एरियात मोठं घर विकत घेतलं. आता आम्ही मोठ्या घरात राहायला लागलो होतो आणि आमचं राहणीमानसुद्धा श्रीमंतासारखं होतं. आता जास्त पैसा येऊ लागले तसे सगळे नातेवाईक आमच्याकडे येऊ लागले. माझ्या दिराचं लग्न अजून झालेलं नव्हतं. त्याचे पैसे बघून सगळ्यांचे डोळे चमकायला लागले आणि त्या सगळ्यांच्या डोळ्यात माझा दीर आणि त्याचे पैसे टोचू लागले. त्या लोकांना तर आधीच मी माझ्या दिरासोबत राहिलेलं आवडत नव्हतं. आता तर ते अजूनच ओढून ताणून बोलू लागले. कुणीतरी असं बोललं की दिरासोबत लग्न तरी कर, नाहीतर वेगळी राहा, तुझं त्याच्यासोबत राहणं बरोबर नाही. पण त्याच लोकांना जेव्हा मी सांगायचे की मला तुमच्याकडे ठेवून घ्या, त्यावेळी ते लोक तोंड फिरवायचे. मोठ्या घरात आल्यावर मी एका म्हाताऱ्या बाईला कामासाठी ठेवली होती, जी कायम आमच्यासोबतच राहायची. म्हणजे मी कधी एकटी नसायची. श्रीमंत झाल्यावर माझ्या दिराने अजून एक काम चालू केलं होतं. तो प्रत्येक महिन्यात 50 मुलींची लग्न लावून द्यायचा. त्या मुली खूप गरीब घरातल्या होत्या. मग तो त्यांना हनीमूनऐवजी तीर्थयात्रेला पाठवायचा आणि सगळा खर्च तो स्वतः करायचा. त्याच्या या कामामुळे मी खुश होते. पण व्हायचं असं की जेव्हा ती मुलगी तीर्थयात्रेला जायची, येताना ती विधवा होऊन यायची. आता मात्र मला टेन्शन यायला लागलं, कारण असं प्रत्येक मुलीसोबत होऊ लागलं. ही गोष्ट समजल्यावर माझ्या दिराला पण टेन्शन आलं, कारण त्याने देवाच्या दर्शनासाठी ही जबाबदारी उचलली होती. गरीब मुलींची लग्न लावायची आणि त्यांना देवदर्शन करून आणायची. पण आता हे अघटित घडू लागलं होतं. माझा दीर मला म्हणाला की ही गोष्ट कुणाला कळता कामा नये की जी पण मुलगी लग्नानंतर देवदर्शनाला जायची ती विधवा होऊन माघारी यायची. त्याचं हे बोलणं मला थोडं खटकलं, कारण मुलींना तर ही गोष्ट माहीतच असली पाहिजे की देवदर्शनाला जाताना या घटना घडत होत्या. मी माझ्या दिराला ही गोष्ट सांगितली की मुलींना पण हे माहिती असलंच पाहिजे की येताना त्यांच्या नवऱ्याचा मृत्यू होतोय. पण मी हे सांगताच आयुष्यात पहिल्यांदा माझा दीर माझ्यावर ओरडला. त्याच्या अचानक अशा वागण्यामुळे मला धक्काच बसला. तो आजपर्यंत माझ्याशी कधीच या आवाजात बोलला नव्हता. उलट तो मला त्याच्या भावाची विधवा समजायचा आणि मला मोठी बहीण समजून माझ्याशी वागायचा. पण आज तो जसा माझ्याशी बोलला होता तसा या अगोदर कधीच बोलला नव्हता. तो माझ्याशी बोलून निघून गेला, पण मी अजून याच विचारात पडले होते की नक्की त्यालाच काय झालं आहे. मी माझ्या मुलाला जेवण दिलं आणि त्याला झोपवलं. माझी स्वतःची झोप मात्र उडाली होती, कारण माझ्या दिराचा स्वभाव दिवसेंदिवस बदलत चालला होता.
मी त्याला कायम मृदू बोलताना बघितलं होतं, पण मागच्या काही दिवसांपासून त्याचं जे रूप माझ्यासमोर येत होतं ते बघून माझा विश्वासच बसत नव्हता. आता तर तो जास्तच अडग्यासारखा करू लागला होता. आज पुन्हा तो माझ्याशी उलट भाषेत बोलला होता. तेव्हा मला आश्चर्य वाटलं. तो रात्रभर आलाच नाही. मी मात्र त्याची वाट बघत बसले होते. कुठेतरी माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती की तो काहीतरी चुकीचं काम करत असणार, कारण घरात एवढा पैसा येत होता आणि आता मला माहिती झालं होतं की मुली तीर्थयात्रेला जायच्या आणि येताना त्या विधवा व्हायच्या. या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात फिरत होत्या. मी एक एक कडी जोडत गेले आणि माझ्या लक्षात आलं की या सगळ्यात नक्कीच काहीतरी काळंबेरं आहे. त्या रात्री तो घरी आलाच नाही. तो पुढचे 3 दिवस घरी आलाच नाही. मला आता खूप काळजी वाटू लागली की माझा धीर अखेर कुठे गेला असेल. या अगोदर असं कधीच झालं नव्हतं. तो 3-3 दिवस बाहेर राहिला नव्हता. याच विचारात मी असताना अचानक घराचा दरवाजा उघडला गेला. मी माझ्या खोलीतून बाहेर आले आणि बघितलं तर माझा मुलगा शाळेत गेला होता आणि दिवसाच्या वेळेला माझा धीर कधीच माझ्या खोलीत येत नव्हता, पण आज तो त्या अवस्थेत माझ्या खोलीत आला होता. त्याची ती अवस्था बघून मी त्याच्याकडे बघतच राहिले, कारण माझा धीर दारूच्या नशेत होता. आजपर्यंत मी कधीच त्याला अशा अवस्थेत बघितलं नव्हतं. त्यामुळे त्याला असा बघून मला खूप मोठा धक्का बसला. त्याचे पाय एकमेकात अडकत होते आणि तो माझ्याकडेच येत होता. तो अचानक माझ्याजवळ आला आणि एकदम माझ्या पायात येऊन पडला. त्याची अवस्था खूप वाईट झाली होती. त्याने खूप जास्त दारू प्यायली होती आणि तो अजिबात शुद्धीत नव्हता. तो माझ्या पायात पडला आणि जोरजोरात रडू लागला. मला आश्चर्य वाटलं की तो का रडत असेल आणि तेवढ्यात रडता रडता तो मग तिथेच बेशुद्ध झाला. दुपारच्या या वेळेला तो माझ्या खोलीत येऊन बेशुद्ध होऊन पडला होता आणि जर का कोणी त्याला माझ्या खोलीत बघितलं असतं तर माझी अब्रू गेली असती, कारण त्यावेळी घरात फक्त तो आणि मी आम्ही दोघेच होतो. मी जी कामवाली बाई ठेवली होती आज ती सुट्टीवर होती. आता त्याला माझ्या खोलीतून बाहेर कसा काढू मला काही समजत नव्हतं, पण काहीही झालं तरी मला त्याला माझ्या खोलीतून बाहेर काढायचंच होतं. मग मी कसं तरी ओढत ओढत त्याला बाहेर घेऊन आले. तो चांगलाच वजनदार होता. माझ्यासारख्या सामान्य बाईला तो कसा ओढला जाणार? कसाबसा ओढत मी त्याला त्याच्या खोलीत पोहोचवून मी माझ्या खोलीत आले. त्याच्या खोलीला लॉक केलं, कारण माझ्या मुलाची यायची वेळ झाली होती. मला त्याला आणायला जायचं होतं. माझा धीर अशा अवस्थेत कुठे जाऊ नये म्हणून मी त्याच्या खोलीला कुलूप लावलं. मग मी माझ्या मुलाला आणायला गेले. मी माघारी आले तेव्हा माझा धीर आतच होता. माझ्या मुलाला फ्रेश केलं आणि थोडं खायला दिल्यावर तो त्याच्या क्लाससाठी निघून गेला. मुलगा निघून गेल्यावर मी माझ्या धीराच्या खोलीचा दरवाजा उघडला आणि बघितलं तर तो तसाच पडून होता.
आता मात्र त्याला त्या अवस्थेत बघून मला आश्चर्य वाटू लागलं, कारण तो तसाच बराच वेळ बेशुद्ध पडून होता. बहुतेक त्याने जास्त पिली असावी, त्यामुळे त्याला शुद्ध नव्हती. त्याला कसा शुद्धीत आणू हे मला काहीच केल्या कळेना. तेवढ्यात अचानक मला एक आयडिया सुचली आणि मी तेच केलं जे माझ्या डोक्यात आलं होतं. मी किचनमध्ये गेले आणि एक जग भरून पाणी घेऊन आले. मी तो जग पूर्ण त्याच्या तोंडावर ओतला. अचानक थंड पाणी तोंडावर पडल्यामुळे तो जागा झाला, पण अजूनही तो पूर्णपणे शुद्धीत नव्हता. मी त्याला म्हणाले की तू आत्ता तरी वरती बेडवर झोप, नंतर जाग आली की मी तुझ्याशी बोलते. त्याला अजून देखील सूद नव्हती. तो धडपडत बेडवर जाऊन झोपला. त्याची ती अवस्था बघून आता मला रडू यायला लागलं. माझा दीर संपूर्ण दिवसभर तसाच झोपून होता आणि त्याला शुद्ध नव्हती. त्याची ती अवस्था बघून मला माहीत झालं की त्याने बहुतेक आयुष्यात पहिल्यांदाच पिले आहे, त्यामुळे त्याची ही अशी अवस्था झाली आहे. रात्रीच्या 12 वाजता माझ्या खोलीचा दरवाजा कोणीतरी वाजवत होतं. मी दचकले, कारण माझा मुलगा झोपला होता. मग मी एक नजर त्याच्याकडे बघितलं आणि पुन्हा दरवाजाकडे. मला जाणवलं की बहुतेक दरवाजात माझा दीर असणार, कारण पूर्ण दिवस संपला होता आणि त्याची उतरली असणार. आता मला काही झालं तरी त्याच्याकडून माहिती काढून घ्यायची होती की तो काय करत फिरत असतो. मी हळूच बेडवरून खाली उतरले आणि माझा मुलगा जागा होणार नाही याची काळजी घेतली. हळूहळू पावलाने दरवाजाकडे गेले. मी हळूच दरवाजाची कडी खोलली आणि समोर बघितलं तर माझा दीर उभा होता. त्याच्याकडे बघितल्यावर जाणवलं की तो दुपारच्यापेक्षा आता थोडा वेगळा दिसत होता. त्याची मान खाली होती आणि केस भिजलेले होते. नक्कीच तो आंघोळ करून आला होता. त्याची खाली असलेली मान हेच सांगत होती की त्याला त्याच्या कृत्याचा पश्चाताप झाला होता. पण मला त्याच्या त्या पश्चातापाशी काही देणं घेणं नव्हतं. मला तर हे जाणून घ्यायचं होतं की त्याने आज असलं घाण कृत्य केलं तरी का? मी त्याला विचारलं की तू आज दारू पिला होतास? हे ऐकताच तो माझ्याकडे बघू लागला. त्याचे डोळे लाल झाले होते आणि त्याने मानेनेच होकार दिला. मला तर हे आधीच माहीत झालं होतं की तो दारू पिला होता, पण मला त्याचे तोंडून ते ऐकायचं होतं. त्याने मान हलवताच मला खूप राग आला. मी रागातच त्याला म्हणाले की का पिलास तू दारू? त्यावर तो काही न बोलता फक्त खाली मान घालून उभा राहिला. तो माझ्या नजरेला नजर न देता उभा होता. मी पुन्हा तोच प्रश्न त्याला विचारला. तेव्हा तो खाली मान घालून म्हणाला, ती मी जाणून बुजून पिलो नाही. माझ्या मित्रांनी मला बळजबरीने हे सांगून पाजलं की ते एक सरबत आहे. मला माहीत नव्हतं की माझे श्रीमंत मित्र मला त्यात गुंगीचं औषध घालून पाजतील. मला खरंच याची काहीच माहिती नव्हती. जर का मला माहीत असतं तर मी कधीच पिलो नसतं. हे ऐकून मात्र मला त्याच्यावर विश्वास बसला, कारण मला माहीत होतं की माझा दीर एक चांगला माणूस आहे. मी त्याला पहिल्यापासून ओळखते. तो तर माझ्या मुलासारखाच होता आणि एवढी वर्ष मी त्याला माझ्या मुलासारखाच सांभाळला होता.
तो पण मला त्याची मोठी बहीण मानत होता. मी त्याला मोठ्या बहिणीसारखं समजावत सांगितलं की तू त्या श्रीमंत मुलांचा नाद सोडून दे. हे ऐकताच त्याला काय झालं काय माहीत, तो माझ्याकडे वेगळ्याच नजरेने बघू लागला. ते बघून मला आश्चर्य वाटलं, पण त्याच्यापेक्षा जास्त आश्चर्य मला तेव्हा वाटलं जेव्हा तो मला त्यावर बोलला. तो तेवढंच बोलून थांबला नाही, तर त्याने जाता जाता मला हेही सांगितलं की आता तो एक आठवडा तरी घरी येणार नाही, कारण त्याला एक फार मोठं काम मिळालं आहे आणि ते काम त्याला एका आठवड्यातच पूर्ण करायचं आहे. मला त्याला विचारायचं होतं की तो नक्की काम काय करतो की ज्यामुळे घरात एवढा पैसा येतो आहे आणि असलं काय काम आहे जे तुला एका आठवड्यातच पूर्ण करून द्यायचं आहे. पण हे विचारायच्या आधीच तो निघून गेला. त्यानं जे सांगितलं ते ऐकून मी विचारात पडले होते की त्याच्या श्रीमंत मित्रांमुळेच त्याच्याकडे एवढा पैसा यायला लागला आहे. त्याच्या त्या श्रीमंत मित्रांनीच त्याला हे काम सांगितलं, ज्यामुळे तो काही महिन्यातच एवढा श्रीमंत बनला आहे. पण आता तो काहीही झालं तरी ते काम सोडू शकत नाही, कारण ते काम करायला येणं सोपं आहे, पण त्यातून बाहेर पडणं खूप अवघड. त्याचे ते शब्द अजूनही माझ्या कानात घुमत होते. आज 3 दिवस झाले तरी माझ्या धीराचा काही ठावठिकाणा नव्हता. तो कुठे गेला आहे आणि तो असं काय काम करतो होता की ज्यामुळे आम्ही काही दिवसातच एवढे श्रीमंत झालो होतो, मला काहीच माहीत नव्हतं. मी खूप टेन्शनमध्ये होते की तो असं काय काम करत होता, पण मला त्याचं उत्तर मिळतच नाही. मग एक आठवड्यानंतर माझा धीर घरी परत आला. तेव्हा मी त्याला विचारलं की एक आठवडाभर तू कुठे होतास? त्यावर तो मला म्हणाला की मी एका आठवड्यासाठी दुबईला गेलो होतो. त्याचं ते वाक्य ऐकून मला शॉकच बसला, कारण त्याने मला हे सांगितलंच नव्हतं की तो शहराच्या बाहेर चालला आहे आणि आयुष्यात पहिल्यांदा तो असा परदेशात गेला होता. याआधी तो देशात राहूनच काम करत होता. तो जेव्हा कधी दुसऱ्या शहरात जायचा तेव्हा मला सांगून जायचा, पण आता तर तो परदेशात जाऊ लागला होता. मला तर माहीतच नव्हतं की माझा धीर एक आठवडाभर दुबईत राहून आला आहे आणि त्यामुळे जेव्हा मला हे समजलं तेव्हा मला धक्काच बसला. मी त्याला विचारलं की आठवडाभर राहून दुबईत काय केलंस? हे ऐकल्यावर त्याने एक खूप सुंदर सोन्याचा हार माझ्यापुढे ठेवला, ज्याला बघून माझे डोळे दिपून गेले. रात्रीच्या वेळी लाईटमध्ये तो हार खूपच छान चमकत होता. तो हार बघताच त्याच्या किमतीचा अंदाजा येत होता. तो नक्कीच खूप महाग हार होता. मी माझ्या धीराला विचारलं की एवढा महागातला हार कुठून आणलास? त्यावर त्याने मला सांगितलं की तो हार त्याला दुबईतल्या शेखने भेट म्हणून दिला आहे. हे ऐकताच मी विचारात पडले की एवढा महागडा हार कुणी भेट म्हणून का देईल? मी त्याला त्यामागचं कारण विचारलं तर त्याने मला सांगितलं की तू आंबे खा, झाडं मोजू नका.
हा हार मी तुमच्यासाठी आणला आहे, त्यामुळे त्याला माझ्याकडून भेट समजून ठेवून द्या. मी त्याला स्पष्ट शब्दात सांगितलं की जोपर्यंत तू मला हे सांगत नाहीस की तू काम काय करतोयस तोपर्यंत मी तो हार घेणार नाही. माझं ते बोलणं ऐकून माझ्या दिराला आश्चर्य वाटलं आणि त्याने तो हार घेतला आणि तो निघून गेला. आता मला सत्यता काय आहे हे शोधून काढायचं होतं, कारण याआधी माझ्या दिराने माझा शब्द कधीच टाळला नव्हता आणि आज तो माझ्या प्रश्नाचं उत्तर न देता तसाच निघून गेला. आता हळूहळू वेळ पुढे सरकत होती आणि त्याच्या या सगळ्या प्रकरणाला आता 1-1.5 वर्ष झालं होतं. आता माझा दीर वरचेवर बाहेरच्या देशात जाऊ लागला होता, कधी दुबईला तर कधी दुसऱ्या शहरात. मी प्रत्येक वेळी त्याला विचारायची त्यावेळी मला तो हेच सांगायचा की तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला पाहिजे ती वस्तू तुम्हाला घरबसल्या मिळत जाईल. एकदा त्याने मला सांगितलं की तो दुबईला निघाला आहे. मला काहीतरी संशय आला. मला असं वाटत होतं की तो दुबईला नाही तर दुसरीकडेच कुठेतरी जात असणार. म्हणून मग मी त्याला सांगितलं की मी एक विधवा आहे, पण मला पण तीर्थयात्रेला पाठवून दे. हे ऐकल्यावर सुरुवातीला त्याला धक्काच बसला, पण नंतर मग त्याने होकार देत मान हलवली. त्यानंतर काही दिवसातच त्याने मला तीर्थयात्रा करायला पाठवून दिली. तो मला एकटीलाच पाठवणार होता, पण मी त्याच मुलींसोबत तीर्थयात्रेला निघाले. पण तीर्थयात्रेला पोहोचताच मी जे बघितलं ते बघून मला आश्चर्याचा धक्काच बसला आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण मी तीर्थयात्रेला पोहोचलीच नव्हते, तर मी त्या मुलींसोबत दुबईला पोहोचले होते. पण माझ्या दिराने मला तिथे बघितलं आणि लगेच तिथून बाहेर काढून मला माघारी पाठवून दिलं. त्याने मला सांगितलं की तो इथे दुबईत काही दिवस राहणार आहे आणि माघारी आल्यावर तो मला सगळं काही सांगणार आहे की हे सगळं अखेर काय चालू आहे. मी माघारी माझ्या घरी आले. आता 2च दिवस झाले होते की अचानक एक दिवस माझ्या घराचा दरवाजा वाजवला. मला आश्चर्य वाटलं, कारण आमच्या घरी कुणी येत नव्हतं. मी दरवाजा उघडला आणि समोरचं दृश्य बघून माझ्या अंगावर काटाच आला, कारण समोर माझा दीर उभा होता आणि तो पूर्णपणे रक्ताने भरला होता. त्याच्या चेहऱ्यावर पण रक्त लागलं होतं, त्याच्या डोक्यातून रक्त वाहत होतं आणि ते खाली फरशीवर टप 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 पडत होतं. मी पटकन दरवाजा उघडला, तसा तो धडपडत आत घरात आला. मी लगेच डॉक्टरांना फोन करून बोलावून घेतलं. डॉक्टर आल्यावर त्यांनी माझ्या दिराच्या जखमांना औषध लावलं आणि एक इंजेक्शन देऊन ते निघून गेले. मी मात्र त्याच्याकडे बघतच राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा त्याला जाग आली तेव्हा मी त्याला विचारलं की काय झालं, तू तर दुबईला जाणार होतास, मग अचानक 2 दिवसांनी तू इथं आणि अशा अवस्थेत कसा काय?
तो माझ्याकडे बघून हसला आणि म्हणू लागला, चुकीच्या गोष्टीचा शेवट असाच असतो. मी चुकीच्या मार्गाने जात होतो, मग त्याची शिक्षा तर मला मिळणारच होती. मी देवापाशी मागणी केली होती की माझ्या कृत्याची शिक्षा मला इथेच दे, कारण मेल्यावर जी शिक्षा मला मिळाली असती ती खूप वेदनादायक असती. त्यामुळे जी शिक्षा द्यायची ती इथेच दे. माझा दीर बोलत असताना रडत होता. मी त्याला विचारलं की असं काय चुकीचं काम करत होतास तू? त्यावर तो मला सांगू लागला की मी मुलींचे लग्न लावत नव्हतो. मी तर दुबईच्या एका मोठ्या टोळीसाठी काम करत होतो. गरीब घरातल्या मुलींना फसवून त्यांचं लग्न डॉनच्या माणसांसोबत लावून देत होतो. त्यानंतर लग्न झाल्यावर तीर्थयात्रेला सांगून त्यांना दुबईत पाठवत होतो. त्या मुली दुबईत पोहोचल्यावर त्यांना विकून टाकायचो. 1 ते 1.5 आठवडा वापरून झाल्यावर त्यांना हे सांगून माघारी आणलं जायचं की त्यांचा नवरा वारला आहे. कारण त्या मुलींना देखील हे समजायचं नाही की त्यांच्यासोबत काय होत आहे, की तोच त्यांचा नवरा आहे का नाही हे पण त्यांना कळायचं नाही. त्या मुलींना हे सांगितलं जायचं की हा तुझा नवरा आहे, पण खरं तर दुबईचा डॉन त्या मुलींची विक्री करायचा. त्यांची पाहिजे तेवढी रक्कम त्याला मिळायची. त्यासाठी वेगवेगळ्या देशातून मुली आणल्या जायच्या. तेच काम आपल्या देशातून मी आणि माझे ते श्रीमंत मित्र करत होतो. आम्ही त्या गरीब घराच्या मुलींना लग्नाचे आमिष दाखवून दुबईला पाठवायचो. तिथे त्या मुलींसोबत काय व्हायचं ते त्या मुलींना पण समजत नव्हतं, कारण त्या मुली ज्या माणसासोबत राहत होत्या त्यांना असं वाटायचं की तेच त्याचे पती आहेत. पण सत्यता ही होती की ते त्याचे पती नव्हते, तर त्यांना त्या मुली विकल्या गेल्या होत्या. मला जेव्हा या गोष्टी समजल्या तेव्हा मी त्यांची माफी मागितली आणि तिथल्या डॉनला विनंती केली की मी हे काम करू शकत नाही. त्यामुळेच त्याने त्याचे काही गुंड पाठवून माझ्यावर प्राणघातक हल्ला केला आणि मला मारण्याचा प्रयत्न केला, पण कसा तरी मी तिथून वाचलो. माझ्या दिराचं सगळं ऐकल्यावर आता मला त्याचा खूप राग येऊ लागला, कारण त्याने एक दोन नाही तर कित्येक मुलींचं आयुष्य बरबाद केलं होतं. सध्या तरी मला त्याला अजिबात माफ करायचं नव्हतं. त्यामुळे मग मी पोलिसांना फोन करून बोलावून घेतलं आणि त्याला त्यांच्या ताब्यात दिलं. त्याच्यासाठी ही शिक्षा योग्य होती, कारण त्याने स्वतः चुकीची कबुली दिली होती आणि त्याला आजीवन कारावासाची शिक्षा झाली. त्यानंतर मग मी ते घर सोडून दिलं, कारण ते घर मेहनतीच्या पैशांनी घेतलेलं नव्हतं. वाईट कर्माची फळं ही वाईटच मिळतात, नाही का?